नमस्कार. सध्या आपण इयत्ता पहिलीसाठी स्पर्धा परीक्षेच्या ज्या विविध स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यामधील बुद्धिमत्ता हा विषय पाहत आहोत. त्यामधील बुद्धिमत्तेतील आकलनमधील संख्या मालिका हा घटक पाहणार आहोत. जसं आप जसं आपण वरच्या वर्गात जाऊ, संख्या मालिका हा घटक प्रत्येक ठिकाणी असतो, फक्त त्याची काठिण्य पातळी वाढलेली असती. पहिलीला काठिण्य पातळी अगदी थोडक्यात आहे, म्हणजे मुलांचा बेस इथं पक्का करायचा आहे आणि इथून पुढे त्याची काठिण्य पातळी वाढत जाते. आता सध्या मी तरी हे जे प्रश्न आहेत, माझी मुलं मंथनच्या परीक्षेला बसलेत, त्यामुळं मंथन या पुस्तकातील संख्या मालिका हा घटक घेत आहे. त्यातले वेगवेगळ्या प्रकारचे चार प्रश्न मी इथं लिहिलेले आहेत. ते प्रश्न कसे सोडवायचे हे आपण पाहूयात. आता हा पहिला प्रश्न आहे बघा, दिलेल्या संख्या मालिकेतील तीन वेळा आलेला अंक कोणता? मग प्रत्येक गणित बुद्धिमत्ता आणि गणितचा प्रत्येक प्रश्न हा कच्चं काम केल्याशिवाय अजिबात सोडवायचा नाही, हे लक्षात ठेवायचं, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडण्याचे चान्सेस हे जास्त आहे. मग ह्याच्यात विचारले काय की ह्या संख्या मालिकेत तीन वेळा येणारा अंक कोणता? ह्याच्यासाठी सर्वात सोपी पद्धत आहे. पहिला अंक काय आहे तो घ्यायचा. आठ अंक आहे, किती वेळा आलाय मोजायचं बघा. आठ आहे, इथे खाट मारली आठ, किती वेळा आलाय? एकच वेळा आलाय. त्याच्यानंतर अंक कोणता आहे? पाच. खाट मारत जायचं बघा, पाचला एक, खाट पण मारायची, नंबर पण लिहायची की तो अंक किती वेळा आलाय बघा, दोन आणि तीन. पाच हा अंक किती वेळा आलेला आहे? तर तीन वेळा आलाय. पुढे बघा एक अंक आहे, मग त्याच्यासाठी काय करायचं, इथं एक लिहायचं. किती वेळा आलाय एक अंक? तर एकच वेळा आलाय, एकच वेळा. पुढे बघा सात. म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन आहात तुम्ही सुरुवातीला तेव्हा सगळे अंक चेक करायचे. जेव्हा तुम्ही अशा प्रश्नांचे जास्तीत जास्तीत जास्त सराव कराल तेव्हा सगळे अंक काही बघत बसायची गरज पडणार नाही. इथं समोरच दिसते तुम्हाला की एक अंक एक वेळा आलाय, दोन अंक एक वेळा आलाय, फक्त आठ अंक देखील एकच वेळा आलाय. जास्त वेळा आलेला कुठला आहे? पाच आणि सात. याच्यामधून तुम्हाला शोधायचं आहे, पण नवीन आहे, सुरुवात आहे, त्याच्यामुळे सर्व अंक सोडवत जायचं. आता बघूयात सात अंक किती वेळा आलाय बघा, एक आणि दोन वेळा आलाय. आता राहिला कोणता? चार अंक. किती वेळा आलाय? एकच वेळा आलाय. दोन अंक किती वेळा आलाय? एकच वेळा. मग सर्वात जास्त वेळा हो का आठ एक वेळा आलाय, एक एक वेळा, चार एक वेळा, दोन एक वेळा, सात दोन वेळा. मग सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? तर पाच. मग आपलं उत्तर किती आलंय? या संख्या दिलेल्या संख्या मालिकेतील तीन वेळा आलेला अंक कोणता आहे? तर पाच. हा त्यांनी दोन वेळा विचारले का नाही, एक वेळा विचारले का नाही, किती वेळा विचारले? तीन वेळा आलेला अंक कोणता आहे? तर मग पाच. जेव्हा तुम्ही नवीन असता तेव्हा प्रत्येक अंकाचा असं सोडवत सोडवायचं आहे, जेणेकरून आपल्याकडून ज्या छोट्या छोट्या चुका होतात त्या चुका आपल्याला टाळता येतात. आता पुढचा प्रश्न बघा काय आहे की दिलेल्या संख्या मालिकेत दोन हा अंक किती वेळा आलाय? मग आपल्याला फक्त कोणता अंक बघायचा आहे? दोन बघायचा आहे. आपण जाऊया ते बघा, खाट मारा एक वेळा, इथे आहे का अजून कुठं दोन? बघा दोन अंक किती वेळा आलाय? फक्त एकच वेळा आलेला आहे. हा प्रश्न अतिशय सोपा होता. पुढचा प्रश्न बघू की दिलेल्या संख्या संख्या मालिकेत मध्यभागी येणारा अंक कोणता? मध्यभागी येणारा मी पाठीमागील घटकात पण समजून सांगितलं. काय करायचं, इकडचा एक अंक किंवा अक्षर कट केला की इकडचा एक कट करायचा, इकडचा एक, इकडचा एक, इकडचा इकडचा, मध्यभागी कोणता राहिला? चार हा अंक राहिला. मग मध्यभागी येणारा अंक कोणता आहे तर चार आहे. पुढचा प्रश्न प्रकार बघा, दिलेल्या संख्या मालिकेत ही संख्या मालिका मी पुस्तकातली पण घेतली, प्लस थोडेसे अंक मी ॲड केलेत का तर हे दोन्ही प्रश्न मला समजून सांगायचे होते म्हणून. मग दिलेल्या संख्या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? आधी सर्वात जास्त बघूयात आपण, दोन पासून सुरुवात करूयात. या पद्धतीने सोडवायचं आहे जेणेकरून सर्वात जास्त वेळा आलेला सर्वात कमी वेळा आलेला आपल्याला समजेल. दोन अंक किती वेळा आलाय बघा, एक दोन, दोन हा अंक दोन वेळा आलाय. त्यानंतर चार बघूयात, एक दोन तीन आणि चार. चार हा अंक किती वेळा आलाय? चार वेळा. आता तीनचं बघूयात, एक त्यानंतर दोन, किती वेळा आलाय तीन अंक? दोन वेळा. त्यानंतर पाच बघूयात, एक पाच हा अंक एक वेळाच आलेला आहे. आणि त्यानंतर राहिला सात, बघा एक आणि दोन, सात हा अंक दोन वेळा आलाय. आता आपली दिलेल्या संख्या मालिकेत सर्वात जास्त वेळा आणि सर्वात कमी वेळा दोन्ही उत्तर आपली एकाच प्रश्नांत सापडली. कशी बघा, सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता आहे? चार आहे, का तर चार हा अंक चार वेळा आलाय. आणि सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता आहे तर पाच आहे. पाच हा अंक किती वेळा आलेला आहे तर एकच वेळा आलेला आहे. असे आपण एक दोन तीन चार आणि पाच असे पाच प्रकारचे प्रश्न पाहिले. त्या स्वाध्यायामध्ये मला वाटतंय बघा साधारण बारा प्रश्न दिलेत, त्यातले हेच प्रश्न आहेत फक्त फिरून फिरून आणि अंक बदलून दिलेले आहेत. राहिले फक्त आता दोन प्रश्न थोड्या वेगळ्या पद्धतीने दिलेत, कोणते ते बघूयात आपण. इथं एक संख्या मालिका त्यांनी दिलेली आहे आणि प्रश्न त्यांनी काय सांगितलेला आहे बघा की दिलेल्या या संख्या मालिकेत हम्म या अंकमालिकेत दोनच्या पाड्यातील संख्या किती? अंकमालिका अशी आहे सात आठ नऊ दहा सहा पाच बारा. या संख्या मालिकेत दोनच्या पाड्यातील अंक दोनच्या पाड्यातील संख्या किती, संख्या कोणत्या हे विचारले का नाही, संख्या किती हे विचारलेलं आहे. त्याच्यासाठी काय महत्वाचं आहे, पहिलं म्हणजे मुलांना दोनचा पाडा आला पाहिजे. मग बघूयात, बे के बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बघा बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक्क बारा. मग प्रश्न त्यांचा काय होता की या अंकमालिकेत दोनच्या पाड्यातील संख्या किती, किती आले संख्या एक दोन तीन आणि चार. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. आणि आणखी एक थोडासा वेगळ्या पद्धतीने प्रश्न आलाय बघा. एक अंकमालिका दिली त्यांनी, संख्या मालिका म्हणूयात किंवा अंकमालिका म्हणूयात. अंकमालिका काय आहे ती पाहूयात पहिली. तीन दोन पाच नऊ चार पाच सात, दोन, पाच आणि चार अशी अंकमालिका दिलेली आहे आणि या अंकमालिकेत पाच पूर्वी लगेच दोन हा अंक आला आहे असे किती वेळा झाले आहे? म्हणजे पाच पूर्वी लगेच कोणता अंक पाहिजे त्यांना? दोन अंक आलेला पाहिजे, असं किती वेळा झाले? आता आधी पाच बघूयात कुठे. बघा इथं पाच आहे, पाच पूर्वी दोन अंक इथं आलाय का? तर आलाय. पुढे बघूयात, इथे पण पाच आहे, पण पाच पूर्वी लगेच, पूर्वी म्हणजे मागे अगोदर, पाच पूर्वी लगेच दोन अंक आलाय का? नाही, त्यामुळे हे जोडी येणार नाही. हे बघा इथे पण पाच आहे, इथे पाच पूर्वी दोन अंक आलाय का? तर आलेला आहे. मग प्रश्न त्यांचा काय होता की पाच पूर्वी लगेच दोन अंक आला आहे असं किती वेळा झाले? किती वेळा झाले? तर दोन वेळा झालेला आहे. असे हे सहा ते सात प्रकारचे प्रश्न होते संख्या मालिका ह्या घटकामध्ये. हे बघा हा घटक आहे संख्या मालिका, त्यातले व्यवसायातले मी जवळपास सर्व प्रश्न समजावून सांगितलेले आहेत. आणि अशा पद्धतीने इयत्ता पहिलीचा बुद्धिमत्तेचा जो आकलनमधील पहिला होता सूचना पालन, दुसरा होता इंग्रजी अक्षरमाला आणि तिसरा होता संख्या मालिका, ह्या सर्व घटक आकलन हा सर्व घटक आपला पूर्ण झालेला आहे. या तिन्ही घटकामध्ये तुम्हाला कुठेही काही अडचण असेल तर मला कमेंट करून कळवा. तुम्हाला हा घटक समजवलेला शिकवलेला समजला का हे देखील कमेंट करून कळवा आणि ह्या घटकाचा सराव करत राहा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.